नमस्कार मंडळी, मी रोहित सागावकर Bhatkanti vadak या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे ठाणे, ठाणेतील तुळशीधाम येथे, जेथे आज dhwajotsav प्रस्तुत ध्वज प्रशिक्षण शिबीर आयोजित केलं आहे. तर त्या प्रशिक्षण शिबीरमध्ये आज आपल्याला इन्व्हिटेशन भेटलं आहे, जिथे आज आपण जाणार आहोत. तर बघूया नक्की, आपल्या मित्राचंच आहे, तर बघूया नक्की काय या प्रशिक्षण शिबीरमध्ये काय काय नियोजन केले आहे. आता आपण पोचतोय थोड्या वेळात, पाच मिनिटात, तर बघूया काय काय नियोजन केलेले आहेत. आणि आता येणाऱ्या गणपतीसाठी हे प्रशिक्षण शिबीर खूप महत्त्वाचं आहे, ते बघू शकता तुम्ही. बघूया आतमध्ये जाऊन काय होतंय.
आवाज ऐकू येतोय मागे? क्लॅरिटी आहे आवाजामध्ये? अं, एक छोटीशी इंट्रोडक्शन देतो की अं, विकीनी मला इकडे का बोलवलं. तर गणवेशावरनं तुम्हाला जर का कोणाला माहिती असेल तर हा गणवेश ज्ञानप्रबोधिनी शाळेचा आहे. अं, सर्वप्रथम गणेशोत्सव ज्या प्रशालेनी सुरू केला एकोणीसशे सहासष्ट साली, ती ज्ञानप्रबोधिनी शाळा होती. आमचे आप्पा पेंडसे शाळा शाळे शाळेचे जे फाउंडर होते, तर त्यांनी अं, त्या काळामध्ये एक ढोल आणि ताशावाला एक आणि एक ध्वज याच्यावर त्यांनी सगळं ठरवलेलं होतं. अं, पुढच्याच वर्षी गरवारेंनी सुरू केलं आणि रमणबागेने पण सुरू केलं आणि मग तो वारसा असा चालू झाला. पुण्यातनं सुरुवात झाली. तसं बघायला गेलं तर पुण्याला अं, एक कल पुण्याला एक कल्चरल व्हॅल्यू, हॅलो, तर ही कल्चरल व्हॅल्यू जी आहे त्याचा पुढे पुढे नंतर खूप जास्त प्रमाणामध्ये इम्पॅक्ट पडत गेला. आजकाल जर का बघायला लागलं तर खूप सारे नवीन मंडळ आलेली आहेत आणि नवीन मंडळ आली, तरुण पिढ्या येतात ज्यांना ढोल वाजवायची एक खूप मोठी त्यांना हौस असते, ताशा वाजवण्याची हौस असते, काही ध्वजधारी असतात आणि तसा तो एक आता खूप प्रमाणात इम्पॅक्टफुल असा हे चालू झालेला आहे. हळूहळू तो आता मुंबई शहरामध्ये पण खूप सारा जाणवतो. पण कसं आहे की ध्वज हा जरा विषय थोडासा वेगळा पडतो, कारण वाद्यगट जो असतो, जो जी लोक वाद्य वाजवतात सो त्यांना काही ठराविक नियम असतात. पण जेव्हा तुम्ही ध्वज हातात घेता तेव्हा मात्र त्याला एक वेगळा, पूर्णपणे वेगळा पर्स्पेक्टिव्ह लागतो. तुम्ही ध्वज हातात का घेताय, ध्वज घेतल्यानंतर ध्वज नाचवताना जी एक प्रकारची ग्रेस असते ती ग्रेस तुम्हाला जमतीये का, किंवा मागे ढोल वाजतोय, ताशा वाजतोय, तर आपला ध्वज ठोका आणि थापी याच्यात वर खाली कसा होतो, ठोक्याला वर जायला पाहिजे का ठोक्याला खाली यायला पाहिजे, तर हे सगळे एक तात्विक मुद्दे आहेत आणि आज त्याच्यावर बोलायचं आहे. तर विकी मला एक साधारणतः चार पाच वर्षापूर्वी मला म्हणला होता की त्याला ध्वजाकरता काहीतरी सुरुवात करायची, अ व्हेरी नॉवेल आयडिया, कारण त्यांनी पहिल्यांदा ध्वजाचं ते इन्स्टा हँडल त्यांनी सुरुवात केली आणि त्यांनी माझ त्यास माझ्याकडनं इनपुट्स घेतलेले होते की कसं करू, काय करू. आम्ही चार पाच वेळा फोनवर पण बोललो. ऐन लॉकडाऊनच्या काळामध्ये विकीनी बऱ्याच मंडळांमधल्या लोकांचे इंटरव्ह्यूज घेतले. ज्ञानप्रबोधिनी त्यावेळेस आकाश चोक्सी नावाचा आमचा एक युवक युवक दलातला आहे, आता तो अमेरिकेत असतो, पी एच डी करतो. त्यांनी पण चांगल्या प्रकारे त्यावेळेस प्रश्न उत्तरांची हे केली होती, सहभागी झालेला होता. सो तेव्हापासनं हा एक परिचय आहे आमच्या दोघांचा. आणि आज माझ्याबरोबर ॲक्च्युली दोघे जण अजून होते, पण काही तात्विक कारणांमुळे त्यांना येता आलं नाही. तर जास्त ध्वज, छत्रपतींनी हा ध्वज का केला, तर हे ती क्लिप आहे. मी फक्त ती एकदा ऑन करतो माईकला धरून.
औरंगजेबाच्या धर्मांध हिरव्या ध्वजाखाली जो कोणी उभा राहिला, मग तो कुठल्याही जात, धर्म, प्रांत, भाषेचा असो, तो प्रत्येक जण मुघल आहे. आणि शिवाजी महाराजांच्या भगव्या जरीपटक्याखाली जो कोणी उभा राहिला, मग तो कुठल्याही जात, धर्म, प्रांत, भाषेचा असो, तो प्रत्येक जण मराठा आहे.
आता इथे मला कोण आहे हे सांगण्यापेक्षा त्या ध्वजाच्या खाली उभी राहणारी लोक जी आहेत ती आत्ता समोर बसलेली आहेत आणि तो त्यांनी ठरवलेला ध्वज आहे. सो आपण ज्यावेळेस ध्वज हातात घेतो त्यावेळेस आपल्या आपली एक मानसिक स्थिती काय असली पाहिजे, आपला कशा प्रकारे त्या, त्या ध्वजाबद्दलचा एक रिस्पेक्ट असला पाहिजे, याला खूप महत्व आहे. आणि हे डोक्यात ठेवूनच ध्वज हातात घ्यायचा आहे. तर थोडक्यात इतिहास सांगतो. तर पूर्वीच्या काळी कसं व्हायचं की जी युद्ध व्हायची तर ती काही आत्तासारखी युद्ध नव्हती की इकडनं गोळी घातली आणि तिथे लागलंय आणि वॉकी टॉकीनी सांगितलंय की अरे आपण जिंकतोय का आपण हारतोय, हे कोणालाच माहीत नसायचं. तर रणांगणात काय व्हायचं की शत्रू बरोबर ज्यावेळेस युद्ध व्हायची तर ना या माणसाला माहिती आपण जिंकतोय का ना या माणसाला माहिती आपण जिंकतोय. त्यामुळे काय व्हायचं की एक एखाद्या टेकडीवर एक ध्वज नाचत असायचा. आता ध्वज नाचणे म्हणजे काय, तर आपण आत्ता जसा ध्वज नाचवतो एक्झॅक्टली ध्वज तसा नाचायचा. प्रॉब्लेम कुठे व्हायचा की जर का शत्रूच्या समूहातनं एखाद्याने जरी बाण मारला आणि त्या माणसाला लागला तर तो माणूस पडणार आहे आणि ध्वज पडला तर त्यांना कळणार आहे की बाबा आपण आता हारायला लागलेलो आहोत. सो मग तो जो ध्वजधारी असतो त्या ध्वजधाराच्या अवतीभोवती एक वाद्यगट पहिल्यांदा ठेवतात की नादावर तू ध्वज नाचव. आता हा वाद्यगट जो आहे या वाद्यगटाच्या अजून अवतीभोवती एक बर्चीचा गट असतो. आता बर्ची म्हणजे काय, तर बर्ची हे एक शॉर्ट वेपन आहे, म्हणजे एक, एक अगदी छोटी तलवार असं आपण त्याला म्हणू शकतो. ही बर्ची जी लोक होती ती त्या ध्वजाचं संरक्षण करायची आणि शेवटपर्यंत तो ध्वज वर खाली वर खाली होतोय हे बघून आपले जे योद्धे असायचे त्यांना लक्षात यायचं की आपण जिंकतो आहोत, म्हणजे आपण अजून बॅटल सोडलेली नाहीये and we are still there. आपण जबरदस्त प्रकारात प्रतिहल्ला करू, हल्ला करू, सगळ्या गोष्टी करू, पण आपण हारलेलो नाही. हे कुठनं कळायचं त्यांना, तर तो ध्वज नाचतोय त्याच्यावरनं कळायचं. आणि that was the signal. तो जेव्हा ध्वज थांबेल तेव्हाच युद्ध थांबायचं. हे हजारो वर्षांपासून असंच चालत आलेलं आहे. आपल्याला अगदी जवळचा जो एक याचा उल्लेख होतो तो बेसिकली महाराजांपासून होतो आणि तेव्हाही याच गोष्टी घडायच्या. सो ध्वज का महत्वाचा आहे, तर ध्वजावरनं कळतं की युद्ध कोण जिंकतंय. ज्याचा ध्वज थांबेल तो माणूस युद्ध हारलेला आहे, म्हणजे तो पक्ष युद्ध हरलेला आहे. सो हा एक बेसिक इतिहास आहे ध्वजाचा. आता थोडंसं तात्विक याच्यातनं आपण जर का बोलायचं झालं तर असं अशी जर का परिस्थिती आहे तर मग आज आपण ध्वज हातात का घेतो, म्हणजे गणपतीच्या ह्याच्यात आपण ध्वज का मिरवतो असा हा शब्द वापरतो मी आता. तर आपण हे काम का करतो, या कामाचं एकच आपल्याला हे आहे की दरवेळेस आपल्याला स्वतःचा इतिहास हा डोक्यात ठेवायलाच लागतो आणि तो ध्वज बघून आपण आपला इतिहास डोळ्यासमोर आणायचा असतो. एक इंग्रजीत फार छान वाक्य आहे, a nation which forgets its history is condemned to repeat it. याचा थोडक्यात मराठी अनुवाद असा आहे की तुम्ही जर का इतिहास विसरला आणि इतिहास मध्ये तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष दुर्लक्षच केलं तर तुम्हाला तोच इतिहास जो आपला जुना आहे तोच तुम्हाला परत भोगावा लागेल. So you cannot forget your history, everything goes back to its roots. आणि म्हणून हा जो आज ध्वज आहे त्याचा जो मान आहे तो त्या काळापासनं आलेला आहे आणि म्हणून तो भगवा ध्वज आहे आणि त्या भगव्या ध्वजाच्या खालती आपण उभे आहोत. सो आपली मानसिकता जी असली पाहिजे ध्वज नाचवताना ती रील करतोय किंवा मग नाद एकीकडे म्हणजे वाद्यगटाचा जो एक बीट असते, एक रिदम असतो तो वेगळीकडे आणि याचा ध्वज एकी एकीकडे आणि खालती फुटबॉल खेळतोय, हे प्रकार नाही व्हायला पाहिजे. अत्यंत ग्रेसफुलीच ध्वज वर खाली वर खाली झाला पाहिजे, कंपल्सरी आहे ते. काही गोष्टींना आयुष्यात खूप वेळ लागतो, पण पटकन जर का तुम्हाला शिकायचं असेल, पटकन ध्वज हातात घेऊन तुम्हाला घराघरा फिरवता येण्याची जर का तुमची ईर्ष्या असेल, आस्था असेल तर ते तसं होत नाही. मी पण ज्यावेळेस प्रबोधिनीत पहिल्यांदा ध्वज घेतला त्यावेळेस प्रबोधिनीतला एक नियम होता आणि तो नियम असा होता की पहिल्यांदा वाद्यगटात एक वर्ष घालवायला लागतं, मग बरच्या यायला लागतात, बर्चीचा एक वेगळा गट असतो, गट आहे प्रबोधिनीमध्ये, आणि ते झाल्यानंतर मग ध्वज मिळतो हातात. तर आणि मी त्याच मार्गे गेलेलो आहे. पहिल्या वर्षी मी ढोल हातात घेतला, पुढच्या वर्षी मी बर्ची नृत्य शिकलो आणि बर्चीच्या समूहाबरोबर मी बर्चा केला आणि तिसऱ्या वर्षी मला ध्वज हातात मिळालेला आहे, third year. So you have to earn it. आणि हळूहळू हळूहळू सुरुवात व्हायला लागते. पटकन जर का गोष्टी हव्या असतील तर त्या गोष्टी पटकन होणार नाहीये, त्याच्या पाठीमागे लागू नका. तर कुठला मुद्दा होता? वास्तविक असा अर्थ म्हणजे हे नाहीये, पण फक्त मी तुम्हाला एक फरक सांगतो. ध्वज हा झेंडा नाही, अजिबात नाही.
थोडंफार एक एका पार्टीचा हा ध्वज आहे, आता नाव घेत नाही मी मुद्दामून. बरीच मंडळं तसा ध्वज वापरतात, आजही वापरतात. कुठेतरी जातात, आम्हाला ध्वज हवाय. ध्वजाचं माप काय आहे, तो कसा असला पाहिजे, मखमली असला पाहिजे का कॉटनचा असला पाहिजे, एव्हरीथिंग मॅटर्स. सो ध्वजाचा अर्थ हा परत मी इतिहासात शिरतो, हा तेव्हापासनं ध्वज हेच नाव आहे आणि आपल्याला तेच नाव घेऊन पुढे गेलं पाहिजे. फक्त लोक हातात ध्वज घेतल्यानंतर बाहेरचे लोक बोलताना म्हणतात, अरे फार छान झेंडा नाचवतोस तू. झेंडा नाचवत नाही, अजिबात नाही, झेंडा फिरवतात आणि तो इलेक्शन नंतर फिरला जातो. आता दिसेल दिसेलच आपल्याला दोन तीन दिवसात झेंडे फिरायला दिसते आपल्याला लगेच. सो आपल्याला त्याच्याकडे जायचं नाहीये, आपल्याला ध्वज नाचवायचा आहे. हातात एक पोल आहे, हा पोल आहे ध्वजाचा, त्याच्यावरती कळस आहे आणि याला एक ध्वज एक बांधलेला आहे. हे ध्वजवस्त्र आहे आणि हे ध्वजवस्त्र सिद्ध केलेलं आहे. आपण ध्वज तयार केलं हा शब्द अत्यंत चुकीचा आहे. आपण तिरडी तयार करतो पण आपण ध्वज सिद्ध करतो. समजून घ्या, फरक आहे दोघांमध्ये की तुम्ही जेव्हा ध्वज तयार ध्वज सिद्ध करायला जाता तर सिद्ध करणं म्हणजे काय, तर ध्वजदंडाला ध्वजवस्त्र बांधणे, त्याच्यानंतर त्याला एक हार लावणे, त्या हाराला मध्ये काही फुलं अशी त्याच्यावर शिंपडणे किंवा फुलांच्या पाकळ्या त्याच्यावर पसर पसरवणे आणि नंतर हळूहळू त्याची तो ध्वज गुंडाळी करणे, याला ध्वज सिद्ध करणे म्हणतात. शब्द बरोबर वापरा. आपण ध्वज तयार करत नाही, आपण तिरडी तयार करतो आणि आपण ध्वज सिद्ध करतो. समजून घ्या, तुम्ही ज्यावेळेस तुमच्या मंडळांमध्ये परत जाल त्यावेळेस बेसिक गोष्टी विसरायच्या नाहीत अजिबात. Make your basic strong and then you are in the game. So तुम्हाला हा जो ध्वज इथे बा इथे दिसतोय, मी असं म्हणेन का की हा ध्वज बांधलेला आहे? मी असं नाही म्हणणार, हा ध्वज सिद्ध केलेला आहे. ध्वज सिद्ध करताना काय काय गोष्टी महत्वाच्या असतात, तर पहिली गोष्ट चिंगम खाणे वर्ज अजिबात नाही, तुम्ही हे करू शकत नाही, अलाउड नाही. दुसरा मुद्दा, तुमचा जो पारंपरिक गणवेश असेल, मंडळाचा गणवेश, तुम्ही तोच घातला पाहिजे. आता हे जे नियम आहेत हे प्रत्येक जण फॉलो करतं का, तर प्रत्येक जण हे नियम फॉलो करत नाही. काही लोकांचं असं म्हणणं असतं की नाही, मी सपाटा घालून करेन, पण तो ध्वज कोणाचा आहे आणि तुम्ही ध्वजाच्या खालती कोणाच्या ध्वजाखालती तुम्ही उभे राहताय हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. हा ध्वज जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज आहे.
परत मी सांगतो, जरासा संवेदनशील विषय आहे हा, सो जास्त त्याच्यात आपण तात्विक मुद्द्यात पडायला नको. पण जेव्हा तुम्ही त्यांचा ध्वज हातात घेता आहात तेव्हा तुम्हाला नियम हे पाळलेच पाहिजे, पाळलेच पाहिजे. आणि ते तुम्ही नियम स्वतः पाळा, ते तुम्ही तुमच्या टीमला पाळायला सांगा. तुम्ही जितके वर्ष हयात आहात तितके वर्ष तुम्ही ते नियम इतरांना पाळायला लावा. हा वारसा तर टिकणार आहे, नाहीतर ह्याच्यात हे असंच शिथिल होत राहील. त्यातल्या त्यात आज पुण्यामध्ये काही काही ज्या प्रामुख्याने प्रशाले प्रशाला आहेत, काही मंडळ आहेत, त्यात अतिशय सुंदर ध्वजधारी आहेत. प्रबोधिनी आहे, स्वरूपवर्धिनी आहे, रमणबाग आहे, गरवारे, विमलाबाई गरवारे आहे, बरीच बरीच बाकीची मंडळ आहेत. मी आता प्रत्येकाची नावं इथे घेऊ शकत नाही, पण ह्या ज्या मुख्य हे जे आहेत ह्यांच्यामध्ये आजही ध्वजाचे नियम हे उत्कृष्टरित्या पाळले जातात. अतिशय सुंदर बघण्यासारखे असतात. प्रचंड सुंदर ध्वजनृत्य करतात जे ध्वजधारी असतात ते. आपल्याला त्यांच्याकडनं शिकायचं आहे. एक छोटीशी संकल्पना आहे, मी ज्याच्यातनं शिकलो मी तसंच शिकलो, म्हणजे वॉच अँड इम्प्रूव्ह.